सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीमध्ये सोयाबीन या पिकाला कसा बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव आवक दोनशे शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार चारशे एक रुपया जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे सिल्लोड आवक तेरा क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक एकतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे एक रुपया जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे अमरावती आवक दोन हजार नऊशे ब्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान